नाशिकच्या सातपूर परिसरातील अशोकनगर येथील राज्य कर्मचारी सोसायटी सूरज पार्क या नवीन बांधकामच्या ठिकाणी तिसऱ्या मजल्यावरून लिफ्टच्या उंचावरून पडल्याने बांधकाम मजुराचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुभाष कुमार गौड, वय 38, राहणार छत्तीसगड, हल्ली राहणार सिडको खुटवड नगर, वावरे नगर हा इसम अशोकनगर राज्य कर्मचारी येथे बांधकाम साईटवर काम करत होता. शुक्रवार दिनांक 23/8/2024 रोजी 12-12:30 वाजेच्या दरम्यान सुभाष गौड हे लिफ्टच्या तिसऱ्या मजल्यावर विटाचे ब्लॉक वर नेत असताना उंचावरून खाली पडल्याने जबर जखमी झाले होते. उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले असता उपचारादरम्यान त्यांना मृत घोषित करण्यात आले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार आबाजी मुसळे हे करीत आहेत.